तर नमस्कार, मी पूर्वी भावे आणि Zero hour मध्ये आम्ही आज हा प्रश्न का विचारला याचं कारणही मी तुम्हाला सांगते. आज राज्याचा प्रत्येक विभाग आणि सगळी क्षेत्र राजकारणानं ढवळून निघाली आहेत. याला जाती आरक्षणाची किनार आहे, तसंच धार्मिक रंगही त्यात गुंफलेला आहे आणि त्यात नवी राजकीय समीकरणही गुंतलेली आहेत. आज विदर्भामध्ये Obc morcha निघाला, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये एकनाथ शिंदेंच्या स्वागताच्या बॅनरवरून शिवसेनेतील कुरघोडी चव्हाट्यावर आली. सहकार मंत्री Babasaheb patil शेतकऱ्यांच्या कर्जावरती वादग्रस्त विधानामुळे वादात अडकले. नाशिकमध्ये आज मुख्यमंत्र्यांचा दौरा झाला आणि त्याचवेळी मामा राजवाडेंच्या निमित्तानं गुंडगिरीच्या राजाश्रयाची पुन्हा एकदा चर्चा रंगली. कोकणामध्ये हाच मुद्दा गाजतोय. घायवळ बंधूंशी संबंधांवरनं गृहराज्यमंत्री Yogesh कदमांच्या अडचणी एकीकडे वाढताना दिसतायत, तर ठाण्यामध्ये मनसे आणि महाविकास आघाडीचे नेते सोमवारी मोर्चात एकत्र दिसणार आहेत. दरम्यान काल आणखीन एक मोर्चा झाला पश्चिम Maharashtra त. अहिल्यानगरमधील एमआयएमच्या मोर्चामध्ये महायुतीच्या नेत्यांना टार्गेट केलं गेलं, तर Maharashtra ऑलिम्पिक असोसिएशन निवडणुकीमध्ये अजित पवारांना मुरलीधर मोहोळ यांचं आव्हान उभं राहिलेलं आहे. आणि या सगळ्या राजकीय घडामोडींमध्ये एक समान धागा आहे, तो धागा आहे येऊ घातलेल्या महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा. पण या सगळ्यामध्ये विकासाचा मुद्दा कुठेतरी हरवलाय का? खरं तर याच अनुषंगाने आपण Zero hour मध्ये आज चर्चा करणार आहोत.